Shiv Sena Shinde साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
पालघर जिल्ह्यातील शेकडो कार्यकर्त्यांनी केला शिवसेनेत पक्षप्रवेश. माजी पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंचांसह शेकडो ग्रामपंचायत सदस्यांचा शिवसेनेत प्रवेश झाला आहे. उबाठा, राष्ट्रवादी पवार गट, बहुजन विकास आघाडी, मनसे यांच्या लोकप्रतिनिधींनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून पालघर जिल्ह्यातील विविध पक्षातील लोकप्रतिनिधी, पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा शिवसेनेत सातत्याने पक्षप्रवेश होत आहे. यावेळी उबाठाचे माजी पंचायत समिती सदस्य सुभाष चौरे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी पंचायत समिती सदस्य शैलेश हाडळ, ओसरविरा ग्रामपंचायत सरपंच नरेश कोरडा, धानीवरी ग्रामपंचायतचे सरपंच शैलेश कोरडा, गंजाड ग्रामपंचायतचे माजी सरपंच अभिजित देसक, प्रभारी सरपंच कौशल कांबळी, उपसरपंच निकणे ग्रामपंचायत उपसरपंच सुदाम मोरे यांसह विविध ग्रामपंचायतचे उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्यांनी पालघर जिल्हा संपर्क कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात शिवसेना जिल्हा प्रमुख कुंदन संखे व पालघर विधानसभेचे आमदार राजेंद्र गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आहे. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.